नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद शंकर पवार.
सिद्धये
दर्शन आपण करतोय, पण एक मंदिर मला गेल्या अनेक दिवसापासून या मंदिराची उत्सुकता होती, हनुमान मंदिराविषयी. आणि त्या हनुमान मंदिराच्या गाभाऱ्यात मी आत्ता आहे. आत्ता नुकतीच आरती झाली आहे. आरतीला बरीचशी लोकं होती आणि मग एक उत्सुकता अशी होती की नेमकं हे मंदिर काय आहे, कशा संदर्भाचं आहे, कधी याची स्थापना झाली आहे किंवा याची सेवा कशी केली जाते, असं सगळं काही आम्ही करण्याचा प्रयत्न, मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
मंदिरात पोहोचल्यानंतर मंदिरातील आरती सुरू होती. इथल्या आरतीत मी सहभागी झालो. एकूणच आरतीचं स्वरूप, आरतीमधलं अत्यंत भक्तिमय वातावरण, असो सगळ्या लोकांची असलेली श्रद्धा, खरंच अभूतपूर्व अशा पद्धतीचं वातावरण होतं. तिथली नंतर इथली एकूणच सगळी परंपरा समजून घेतली. येथे नेमक्या कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात, कशा पद्धतीने पूजा केली जाते.
जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळं जाणून घेत असताना खूप सारी मंडळी होती आणि इथले जे पुजारी आहेत ते सुद्धा आपल्याला त्यांचंही दर्शन आज झालंय आणि नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर आपलं नाव जाणून घ्यायला आम्हाला पहिल्यांदा आवडेल.
गोपीनाथ चंद्रनाथ बुवा.
अच्छा, गोपीनाथ चंद्रनाथ बुवा हे तुमचं नाव आहे. बरं, कधीपासून तुम्ही इथे सेवा करताय?
मी साधारण जवळजवळ 93 पासून, 92-93 पासून.
93 पासून सेवा करताय? अरे बापरे, म्हणजे बऱ्याच वर्षापासून आहात. मग हे मंदिर पूर्वीपासून असंच आहे की?
हे म्हणजे माझ्या अगोदर साधारण 10-15 वर्षापूर्वीचं इथं आमचे जे कार्यकारी अभियंता होते कुलकर्णी साहेब
हो हो,
यांच्या आशीर्वादानं म्हणा का त्यांना ते काहीतरी प्रसन्नता झाली आणि त्यामुळं या मंदिराचं त्यांनी थोडंसं जीर्णोद्धार केला आणि पुढे हळूहळू हळूहळू मग ते वाढत गेलं.
बरं. मग हे मंदिराची स्थापना कधी झालेली आहे? म्हणजे कारण की जीर्णोद्धार हे बरं केलंय आता 70-75 वर्ष झाले.
स्थापना अंदाज साधारण 70-75 वर्ष झाले.
म्हणजे हे अत्यंत तसं बघितलं तर जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिरच म्हणायला हवं आपण.
हा जुनं, हा हा प्राचीन.
आणि याची तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून सेवा करीत आहात.
मी जवळजवळ मला 35 वर्ष.
मला खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट काय वाटली प्रेक्षक हो, एक महत्त्वाची गोष्ट अशी वाटली की या मंदिरात जी स्वच्छता आहे, म्हणजे मी आल्यापासून म्हणजे बाहेर पाण्याची व्यवस्था असेल, सगळ्या गोष्टी असतील, अगदी हायवे लगत हे मंदिर आहे. म्हणजे हे नाशिक पुणे जे हायवे आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे, इकडे द्वारका आहे, पण इतकी स्वच्छता सुंदर ठेवली आहे. हे कोण म्हणजे तुम्ही स्वतः की अजून कोणी करतो?
हा, मी स्वतः बी काही आपले असतात भाविक, भाविक पण करतात, आम्ही पण करतो.
अच्छा, भाविकांसहित सगळे करतात.
हा,
खरं तर हीच खूप मोठी गोष्ट असते की एखाद्या मंदिराला इतक्या सुसज्ज पद्धतीने ठेवलं. आणि श्रद्धा कुठे असते हो? श्रद्धा तिथेच असते जिथे स्वच्छता असेल, तिथेच ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि आपण बघतोय ज्या पद्धतीने वेगवेगळ्या मंदिरात जी अस्वच्छता आहे, इथेही तुम्हाला इथे कुठल्याच प्रकारची अस्वच्छता दिसणार नाही.
येथे गेल्यानंतर खूप साऱ्या गोष्टींची चर्चा केली.
गुरुजी, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
गुरुजींनी मनसोक्तपणे या मंदिराच्या निर्मितीपासून तर आज तागायत ज्या पद्धतीने ते सेवा करतात त्या सगळ्या गोष्टी त्यांनी विस्तृतपणे सांगितल्या.
टाकला शक्यतो 100% पूर्ण होतो.
म्हणजे हे तसं जसं जागृत हनुमान मंदिरच म्हणायला हवं.
<laughs> एक विश्वास, विश्वास.
आणि अनेकांच्या इथे संकल्पना असतील, मागणी असतील, श्रद्धा असेल, त्या श्रद्धा सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे या मंदिराला नक्कीच तुम्ही भेट देण्याचा प्रयत्न करा. अगदी हायवे लगत आहे, म्हणजे इथून जवळच मी म्हटलं की रेल्वे स्टेशन आहे, इकडे लवकरच इथे जवळच द्वारका आहे आणि इतकं सुंदर मंदिर आहे की तुम्ही इथे येऊन जर एवढ्या मोठ्या हायवेच्या शेजारी बसल्यानंतर सुद्धा तुम्ही ध्यानमग्न होऊ शकता आहात. आणि तिथली स्वच्छताही
आणि याचे ट्रस्टी शासकीय लोक आहे सगळे,
खूपच छान. हा, महत्वाची गोष्ट म्हणजे मी आता जी यादी बघत होतो त्या यादीमध्ये सगळे शासकीय लोक तिथे दिसत होते. ही एक खूप महत्वाची गोष्ट आहे की अशी सगळी पदाधिकारी या मंदिराच्या विश्वस्त म्हणून किंवा इथे पदाधिकारी म्हणून आहेत, शासकीय लोक आहेत.
सर्व शासकीय लोक.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून तुम्हाला आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप बराच वेळ दिलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्रीराम, जय हनुमान.